जामनेर येथील सुलेमान पठाण हत्या प्रकरण धुळ्यात तीव्र निदर्शने, आरोपींना फाशी देण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे तरुण सुलेमान पठाण यांची जमावाने केलेल्या निर्घृण हत्येच्या विरोधात मायनॉरिटी राईट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करत या अमानुष घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून या हत्याकांडातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर जलद गतीत न्यायालयात खटला चालवावा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी प्रमुख मागणी करण्यात आली. तसेच पीडित कुटुंबाला शासकीय नोकरीसह आर्थिक मदत जाहीर करावी आणि भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी कठोर कायदे करावेत, असेही या निवेदनात म्हटले आहे. जमावाकडून होणाऱ्या अशा हत्या लोकशाही आणि सामाजिक सलोख्यासाठी अत्यंत धोकादायक असल्याचे आंदोलकांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी मायनॉरिटी राईट फेडरेशनच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आम्ही आम्ही धुळ्यातील सर्व नागरिक आणि खास करून तरुण वर्ग, आम्ही जामनेरमध्ये सुलेमान पठाण या युवकाची जी मॉब लिंचिंग करण्यात आली त्या घटनेने आम्ही व्यथित झालो आणि आम्हाला परत एक प्रश्न पडला की भारतात कायद्याचं राज्य आहे की नाही. आणि या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व आरोपींना कठोर कार कारवाई व्हावी, कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी असे विविध आम्ही अ, मागण्या अ, माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर अ, मांडत आहोत की ते आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचत्या कराव्या आणि जे आरोपी आहेत आणि जे मास्टर माइंड आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.